नमस्कार, मी फिनिक्स इंटरनॅशनल इंग्लिश स्कूलची प्राचार्य सौ सीमा नागसेन कांबळे आपल्याशी संवाद साधत आहे. आज विवा शिरवाडकर म्हणजेच त्यांना टोपण नावाने कुसुमाग्रज कवी आहेत, ते मोठे साहित्यिक आहेत, ज्ञानपीठ आणि पद्मभूषण पुरस्कार विजेते आहेत. यांचा आज जन्मदिवस मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. आमची इंग्लिश स्कूल आहे, पण शेवटी इंग्रजी ही व्यावसायिक भाषा आहे व मराठी ही आपली मायबोली आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वच विद्यार्थी मातृभाषा ही मराठी असते आणि त्यामुळे ही व्यावसायिक भाषा शिकता शिकता मुलांना आपल्या मातृभाषेची पण ओळख असावी, आपल्या महाराष्ट्राची संस्कृती त्यांनी जपावी, या उद्देशानं आम्ही ही रॅली काढली. या रॅलीमध्ये जे आपले जुने साहित्यिक संत आहेत, संत तुकाराम महाराज, तसेच विठ्ठल रुक्माई यांची वेशभूषा, संत ज्ञानदेव यांची देखील वेशभूषा, तर हे पण जे जुनं वैभव आपलं साहित्याच्या क्षेत्रातलं आहे त्याची पुन्हा एकदा उजळणी विद्यार्थ्यांसाठी व्हावी म्हणून ही रॅली आम्ही पूर्ण आष्टी शहरातून काढली. जवळपास 350 विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला. पहिली ते नववीचे विद्यार्थी याच्यामध्ये होते. तर अशा प्रकारे अत्यंत उत्साहामध्ये अगदी सकाळपासूनच या रॅलीला आम्ही सुरुवात केली. दरच वर्षी आम्ही ही रॅली काढतो, पण यावर्षी आम्ही आष्टी गावातून ही काढली, कारण की आष्टीच्या लोकांना देखील हे कळावं, कारण की यावेळेस आम्ही ग्रंथदिंडी म्हणून याचं आयोजन केलं, कारण की पुस्तकं हेच आपल्याला आपलं मार्गक्रमण दाखवणार आहेत, म्हणून मुलांनी ज्ञानेश्वरी यासारखे ग्रंथ डोक्यावर घेऊन त्यांचीच मिरवणूक आम्ही पूर्ण आष्टी शहरामध्ये काढली. जवळपास 10:30 वाजता ही रॅली निघाली व एक 12 वाजता ती रॅली संपन्न झाली. पूर्ण अतिशय उत्साहाने सर्व पालकांनी किंवा जे आष्टी चे रहिवासी आहेत त्यांनी पण अत्यंत कौतुकाने मुलांचं स्वागत केलं. ज्याच्या परीनं जे चॉकलेट्स वगैरे देता येतील ते पण त्यांनी विद्यार्थ्यांना दिले आणि अतिशय सुंदर, आणि ते पण म्हणाले की आज आम्हालाही कळतंय की आज मराठी राजभाषा दिन आहे. महाराष्ट्रात राहून काही काही गोष्टी ह्या लक्षात येत नाहीत रोजच्या दैनंदिन कार्यक्रमामुळे, पण पालकांनी पण त्या बाबतीत आनंद व्यक्त केला. हो सर, कारण की इंग्रजी ही व्यावसायिक भाषा आहे. 10वी नंतर जर आपल्याला आपल्या जगामध्ये आपली ओळख करायची असेल तर इंग्रजीशिवाय पर्याय नाही, हे एक कटू सत्य आहे. पण त्याचबरोबर मराठी आपली मातृभाषा आहे. आपण जन्मताच मराठी आपल्या आईकडून शिकतो आणि मग मराठीचे जे वैभव आहे, संस्कृती आहे, साहित्य आहे, हे पण याची पण ओळख मुलांना असावी. इंग्रजी शिकलो म्हणजे मराठीचा विसर पडावा असं काही कुठलं गणित नाही आणि त्याचमुळे ते सगळं ती कलाकृती, साहित्य मुलांना त्याची ओळख व्हावी, ते जिवंत राहावं यासाठी आम्ही हा उपक्रम आयोजित केलेला आहे सर. मराठी आपली मातृभाषा, ती त्याला आम्ही आई समजतो व इंग्रजी आपली व्यावसायिक भाषा, त्याला आम्ही मावशी समजतो. माय मराठी, साद मराठी, भाषांचा भावार्थ मराठी, बात मराठी, साद मराठी, जगण्याला हा अर्थ मराठी. मराठी राजभाषा दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.
मराठी राजभाषा दिनानिमित्त आष्टी शहरातल्या फिनिक्स इंटरनॅशनल इंग्लिश स्कूलच्या वतीने आष्टी शहरामध्ये एक जनजागृती रॅली काढली. विशेषतः इंग्रजी माध्यमाची शाळा असताना सुद्धा मराठी विषयाची जनजागृती करणं म्हणजे हे एक विशेष बाब आहे. आपल्यासोबत सर्व विद्यार्थी शाळेचे, त्यांना विचारू, काय सांगशील तू, कोणत्या वर्गातली आणि कशा पद्धतीने ही रॅली काढली?
माझं नाव नंदिनी बांगर, मी आता 9वीमध्ये शिकते. आम्हाला सर्वात प्रथम रॅलीमध्ये आम्ही सगळेजण एका लाईनमध्ये चाललो होतो आणि सर्वांनी वेगवेगळ्या प्रकारची वेशभूषा घेतली होती. सगळ्यांनी नऊवारी साडी घातली होती आणि आम्हाला खूप उत्सुकता होती की रॅली कशी असते. आणि आमची ग्रंथदिंडी होती. खरं तर कुणी काढत नाही ग्रंथदिंडी सहसा, पण आम्ही काढली आणि आम्हाला खूप मजा आली रॅलीमध्ये.
तू काय सांगशील?
हो, मजा तर खूप आली आणि ग्रंथदिंडी म्हणजे आम्ही सर्वात प्रथम पहिल्यांदाच असं काही हे
रॅली.
हा रॅलीमध्ये गेलो होतो आणि मजा आली खूप.
अजूनही काही विद्यार्थी, तू काय सांगशील?
मग खूप छान वाटलं. पहिल्यांदा अनुभव घेतला, म्हणजे कशी रॅली असते असं. दुसरी शाळा बघतानाच वाटायचं की कशी रॅली असते, कसं काय. मग आज अनुभवलं, तर खूप छान वाटलं.
तू काय सांग?
तर सर्वप्रथम माझे नाव स्नेहा सचिन गळगटे, मी इयत्ता 9वीमध्ये शिकते आणि यावर्षी आमच्या स्कूलची दंड हे ग्रंथ दिंडी गेली आणि याच्यात आम्ही सर्वांनी वेगवेगळ्या वेशभूषा केलेली, सगळे एकदम मराठी माणसे वाटत होते आणि आम्ही गावातून ही रॅली काढली. सगळे बघतही होते, सगळे आमचे बॅनर वगैरे वाचतही होते आणि सर्वांनी प्रशंसा केली.
तू काय सांगशील, कोणत्या वर्गात, रॅलीमध्ये कशी सहभागी झाली?
माझं नाव आहे इंद्रायणी सतीश मासर. मी आता दुसरीत शिकते. मला रॅलीमध्ये खूप मजा आली.
अजूनही शाळेतले शिक्षक आहेत, कसा विद्यार्थ्यांनी आनंद लुटला, काय सांगाल?
रॅलीमध्ये मुलांना ट्रॅडिशनल लुकमध्ये खूप छान, खूप छान त्यांना वाटलं. फेटे वगैरे घालून त्या याच्यामध्ये जो आहे जो महाराष्ट्रीय पोशाख आहे त्याच्यामध्ये जो आनंद आहे, फेटा घालणे, नथ घालणे नाकामध्ये आणि मग त्याच्यामध्ये जे बॅनर घेऊन किंवा रामकृष्ण हरी म्हणत मुलं म्हणतात, ती एक फिलिंग निर्माण होते, एक भावना निर्माण होते की आपली महाराष्ट्राची भाषा मराठी आहे, मी मराठी आहे. आणि यातून ह्या मुलांनी खूप आनंद घेतला आणि पालकांनी पण खूप याला प्रतिसाद दिला.
विशेषतः तुमची इंग्रजी माध्यमाची शाळा असताना सुद्धा एक मराठीची जनजागृती करण्यासाठी पाठपुरावा केला, काय वाटतं?
ह्या माध्यमातून हे कळतं की दोन्ही लँग्वेजवर, मराठीवर आणि इंग्लिशवर खूप छान मुलांचं प्रभुत्व निर्माण होतं आणि त्याचं महत्त्व पण जीवनामध्ये खूप महत्त्वाची गोष्ट आहे ही.
कशा पद्धतीने या रॅलीचं नियोजन केलं, काय सांगाल?
सर्वप्रथम सर्वांना मराठी राजभाषेच्या हार्दिक शुभेच्छा. आज विवा शिराडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा आज जन्मदिवस आहे. त्या निमित्तानं आपण आज फिनिक्स स्कूलमध्ये एका ग्रंथदिंडीचं आयोजन केलं होतं. सुरुवातीला आम्ही सर्वजण शाळेमध्ये आल्यानंतर सर्वांनी त्यामध्ये ग्रंथदिंडी म्हणजे एक आपण म्हणतो की महाराष्ट्रीय संतांची भूमी, त्यामुळं सर्वप्रथम आम्ही सर्वांची वेशभूषा व्यवस्थित प्रकारे केली होती. त्यामध्ये ग्रंथ, नंतर लेझिम पताका, त्यानंतर बरेचसे मुलं विठ्ठल रुक्माई, काही जण संत तुकाराम महाराज यांची सुद्धा वेशभूषा बऱ्याच मुलांनी तिथं परिधान केली होती. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, मराठी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
अशा पद्धतीने इंग्रजी माध्यमाच्या शाळेने मराठी दिनाची जनजागृती करून आष्टी शहरामध्ये अशी वेगळ्या पद्धतीने रॅली काढल्याचे हे वास्तव दृश्य आपल्याला पाहावयास मिळालं. कॅमेरामन शरद मी अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.